जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना अर्ज करायचा आहे तर त्यांचे महत्त्वाचे काही प्रश्न आहेत. त्यामध्ये मुख्य प्रश्न म्हणजे महिलाचे TC त्यांच्याकडे नाही किंवा त्यांच्याकडे लग्ना अगोदरचे आधार कार्ड आहे, डोमिसाईल रहिवासी जे आहे तर ते लग्नानंतरचे डॉक्युमेंट काढण्यात आलेले, त्यामुळे तिथे नाव देखील चेंज झाले. तर याविषयीची जी संपूर्ण माहिती तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कुठे स्किप जर केला, थोडी जरी स्टेप राहून गेली, ऐनवेळेस ज्यावेळेला आपल्याला डॉक्युमेंट किंवा योजनेचा फॉर्म भरायचा आहे त्यावेळेला कुठले डॉक्युमेंट लागेल किंवा यावरती उपाय काय आहे हे माहिती नसल्या कारणाने आपला अर्ज जो आहे तर तो बाद होईल किंवा मग अर्ज करायचे आपण राहून जाऊ. तर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख सांगितल्याप्रमाणे 15 जुलै येथपर्यंत आहे. तर आता आपल्याकडे एक अर्ज करण्याचा एक फॉर्मॅट देखील आलेला आहे, तर तुम्ही आपल्याला दाखवतो. तर यदा कदाचित आपल्याला फॉर्मॅट जो आहे तर तो ब्लर दिसत असेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम ज्या महिलेला लाभ घ्यायचा आहे तर त्यांचे इथे संपूर्ण नाव टाकायचे आधार कार्डप्रमाणे. आता बऱ्याच साऱ्या महिलांचे आधार कार्ड जे आहे तर ते चेंज देखील करण्यात आले किंवा त्यांचे पूर्वी सगळ्यात पहिल्या वेळेस काढलेल्या आधार कार्डमध्ये नावात किंवा जन्मतारखेत काहीतरी बदल असल्या कारणाने त्यांनी नवीन आधार कार्ड जे आहे तर ते लॉग इन म्हणजे अपडेट करून घेतलेले आहे. तर त्या नवीन आधार कार्डप्रमाणे डाटा भरा, कारण आपल्याला जे रक्कम येणार आहे तर ते संपूर्ण डाटा व्हेरीफाय झाल्याच्यानंतर, KYC झाल्याच्या नंतरच आपल्याला त्याची जे 1500 रुपये रक्कम आहे दर महिन्याला तर ती येणार आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम महिलेचे नाव, त्यानंतर वडिलांचे म्हणजे लग्नाआधीचे नाव, महिलाचे जे नाव आहे तर ते लग्नाआधीचे नाव, लग्नानंतरचे नाव. म्हणजे यामध्ये बघा, जर आता ज्या महिलांचे आधार कार्ड लग्ना अगोदरचे आहे, त्यानंतर डोमिसाईल रहिवासी लग्नानंतरच्या नावाने काढलेले आहे, तर अशा महिलांना यामध्ये जो प्रश्न पडलेला आहे की आमच्या अर्ज बाद होईल का, तर मित्रांनो इथे दोन्ही प्रकारचे नाव दिल्यामुळे जे व्हेरिफिकेशन करणार आहेत तर त्या ठिकाणी दोन्ही नावाची महिला तर किंवा दोन्ही नावाचा लाभार्थी एकच आहे असं त्यांना स्पष्टपणे या फॉर्मद्वारे किंवा इथे नाव भरल्याने दिसणार आहे. त्यामुळे दोन्ही साईडचे नाव जे आहे तर आपल्याला इथे या ठिकाणी भरायचे. त्यानंतर जन्मदिनांक भरायचा आहे. जन्मदिनांक आपल्याकडे आधार कार्डवर असेल तो किंवा मग आपला शाळा सोडल्याचा दाखला असेल तो, नाहीतर आपल्याकडे जर जन्म प्रमाणपत्र असेल तर त्या ठिकाणावरील जन्मदिनांक या ठिकाणी भरायचा आहे. पण जो आता रनिंगमध्ये जन्मदिनांक आहे साधारण आधार कार्डशी लिंक तर तोच भरा, कारण आपला अर्ज जो आहे तर तो रिजेक्ट होणार नाही. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता द्यायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जन्माचे ठिकाण म्हणजे लाभार्थ्याचे आजोबा किंवा त्यांच्या आजी आजोबाचे ठिकाण, या ठिकाणावरील जिल्हा, शहर, पिनकोड ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती या ठिकाणी द्यायची. त्यानंतर मोबाईल नंबर जो द्यायचा आहे तर तो चालू मोबाईल नंबर द्या शक्यतो, कारण त्या ठिकाणी आपल्याला यदा कदाचित पुढे चालून आपला अर्ज सबमिट झाला, नाकार करण्यात आला इत्यादी त्रुटी आल्या, आपण डॉक्युमेंट रिअपलोड करा, रिअप्लाय करा, या कार्यालयाशी संपर्क साधा, यासाठीचे SMS आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबरवरती आता कदाचित येऊ शकतात. त्यानंतर आधार क्रमांक, द्यायचा आहे, जो की आपण जसे आपण सुरुवातीला नाव भरले होते तर त्या पद्धतीने. आणि या ठिकाणी महिला जर विधवा असेल, वैवाहिक असेल किंवा जे असेल आपले त्या प्रकारे ते 8व्या नंबरमध्ये सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो लाभ घ्यायचा आहे, लाभार्थ्याला जो रकमेचा लाभ घ्यायचा आहे तर ते बँक खाते, त्यासाठी लागणारे आपल्याला बँकेचे नाव, bank account number, IFSC code, हे महत्त्वपूर्ण जी माहिती आहे अकाउंट नंबरची तर ती एकदम काळजीपूर्वक भरा, कारण बऱ्याच साऱ्या महिलांचे किंवा यादी ज्या स्कीम सुरू होतात PM किसान संबंधित असो किंवा इतर कुठलेही, तर अकाउंट नंबरमध्ये काही चुकीची माहिती असल्या कारणाने त्यांना जी रक्कम आहे तर ती लाभ भेटत नाही, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा किंवा इतर आपल्या व्यवस्था हा सगळा प्रॉब्लेम जो आहे तर तो झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जी डोमिसाईल आणि रहिवासी लागणार आहे तर ते लवकरात लवकर काढून घ्या. यदा कदाचित अर्ज करण्याची तारीख वाढू देखील शकते, पण सांगितल्याप्रमाणे 15 जुलैपर्यंत फायनल डेट जी आहे तर ती सांगण्यात आलेली. या व्यतिरिक्त आपल्याला जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अशा प्रकारे हा फॉर्मॅट आहे, आपल्याला हा ब्लर दिसत असेल, पण लवकरच याच पद्धतीचा नवीन जो अर्ज आहे तर तो ऑनलाईन भरण्यासाठी अवेलेबल होणार आहे. आशा करतो की आपले नावामध्ये असलेली अडचण, माहेरचे नाव, त्यानंतर सासरचे नाव, डॉक्युमेंटवरील नाव यामधील ज्या नावामधील अडचण आहे आपल्याला तर ती सॉल्व्ह झाली असेल.